नमस्कार, Garudzep News आपलं स्वागत आहे. आज जागतिक महिला दिनानिमित्त पिंपळगाव हरेश्वर येथे परिसरातील पत्रकार संघातर्फे सालाबादाप्रमाणे ह्याही वर्षी कर्तृत्ववान महिलांचा सत्कार करण्यात आला. पिंपळगाव हरेश्वर येथील निवासी मूकबधीर नि विद्यालयात हा महिला सन्मान दिवस राजमाता जिजाऊ आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची प्रतिमा पूजन करून साजरा करण्यात आला. यावेळेस परिसरातील महिला प्रतिनिधी म्हणून सत्कार मूर्ती सौ कविता प्रदीप महाजन, माजी शिक्षिका तथा सरपंच कुऱ्हाड वरखेडी येथील कार्यरत असलेल्या वैद्यकीय अधिकारी दीपाली सोनवणे, पिंपळगाव पोलीस स्टेशनच्या police constable Yogita Chaudhari, home guard Rekha Kamble आणि सरला मंगरुळे तसेच कुमारी शौर्या माहोर यांचे ह्या निमित्ताने सन्मानचिन्ह, शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्ष सौ कविता महाजन होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून पिंपळगाव पोलीस स्टेशनचे A P I Prakash Kale आणि कडेवडगाव येथील स्वामी समर्थ केंद्राचे प्रमुख संदीप पाटील होते. या निमित्ताने कविता महाजन, A P I Prakash Kale, Yogita Chaudhari, Sandeep Patil आणि किशोर लोहार यांनी महिलांविषयी आपले मनोगत मांडले. पत्रकार गजानन लाधे यांनी वाढदिवसाच्या निमित्ताने निवासी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांना देखील भे बिस्किट आणि स्वीट वाटप केले. या छोटेखानी कार्यक्रमास मान्यवरांसह पत्रकार दिलीप जैन, सुनील लोहार, हेमंत तेवारी, रविशंकर पांडे, भीम भिकन पाटील, गजानन लाधे, दीपक मुलमुले, राजू ठाकूर, चंद्रकांत माहोर, बालचंद राजपूत, विनोद काटे, सतीश गोपाळ, रोशन जैन, मुख्याध्यापक ईश्वर पाटील, पोलीस कर्मचारी, मूकबधीर विद्यालयाचे शिक्षक आणि विद्यार्थी हजर होते. रविशंकर पांडे यांनी ह्या निमित्ताने सर्वांचे आभार मानत राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता केली.
स सर्वांना सर्वांना पहिलं नमस्कार. आज अ, जागतिक महिला अ, दिन निम दिन दिनानिमित्त म्हणजे नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे आठ मार्च रोजी अ, जागतिक महिला दिन साजरा होतो. सहसा आजचा दिवस हा महिलांच्या आत्मसन्मानाचा, आधाराचा आणि त्यांना अ, आपल्या पुरुषाप्रमाणे त्यांना एक समानता मिळवून देण्याचा दिवस आहे. आज महिलांप्रती आपण बघतो समाजामध्ये, आता आम्ही पोलीसच्या संबंधी सांगायचं झालं तर आज बरेचसे लोकांमध्ये अ, बरेचसे गुन्हे महिला संबंधी, महिला अत्याचार संबंधी, स्त्री भ्रूण हत्या असे बरेचसे प्रकार सध्या महिला संबंधी भरपूर गुन्हे आपल्या आसपास घडत असतात. तर आपल्या आपलं सर्वांचं कर्तव्य, पुरुष सध्या आपल्या महिलांना पुरुषाप्रमाणे समानतेचा हक्क द्यायचं कारण एवढंच आहे का आपल्या लोकांना महिलांबद्दल आदर, प्रेम, आ- भावना आपल्या अ, त्यांच्याबद्दल अ, निर्माण होणं, त्यांना सन् सन्मान देणं, त्याकरिता हे दरवर्षीप्रमाणे आपण हा दिवस साजरा करतो. अ, आज आपण बघतो समाजामध्ये भरपूर स्त्रियांचं योगदान मोठं आहे. जसे आपल्या अ, सावित्रीबाई फुले ज्या पहिल्या महिला शिक्षक आहेत, आपल्या भारतामध्ये भरपूर स्त्रिया अशा, पहिल्या महिला पोलीस अधिकारी किरण बेदी, अ, तारा राणी, ता महाराणी तारा राणी, तसेच बाकी आपल्या मदर तेरेसा, अहिल्याबाई होळकर, असे भरपूर आपल्याला सांगताय, सुनीता विल्यम्स, कल्पना चावला, ज्या अशा भरपूर महिला आहेत त्यांचं योगदान आपल्या सर्व स्त्रियांना आणि सर्वांसाठी एक आधार आहे. एक आपल्या आदर, आपण त्यांच्याबद्दल आदर आणि त्यांच्याबद्दल आपल्याला एक प्रेरणा घेण्याचे हे आहेत, म्हणजे आपल्याला प्रेरणा घेण्यासारखे नावं आहेत हे. असे भरपूर स्त्रियांचे योगदान भरपूर, जसं राजमाता जि जिजाऊ यांनी जे आपल्याला जसं छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं, तसं स्त्रीशिवाय स्त्री म्हणजे आपण प्रत्येक घराला घरपण देणारी स्त्री आहे. तिनं ठरवलं तर ते आपल्या मुलांना चांगल्या प्रकारे घडवू शकते. जसं छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी घडवून आपल्या एवढं स्वराज्यासाठी त्यांचं योगदान आणि एवढं सर्व आपल्याला समाजासाठी एवढं आदर्श घालून दिला, त्याप्रमाणे आपण आजच्या दिवसाच्या निमित्ताने आपण सर्व महिलांचा सन्मान करू आणि महत्त्वाचे आपल्या आसपास राहणारे आपण सर्वांनी ठरवून आपल्या आसपास राहणाऱ्या महिलांसाठी योग्य त्यांना आदर मिळवून देऊ, त्यांचा सन्मान करू आणि त्यांच्याबद्दल आपण याप्रमाणे जसं आपल्या आज पत्रकार पिंपळगाव परिसर पत्रकार संघाने जो इतका सुंदर छान कार्यक्रम घेतला, त्याप्रमाणे असे नवनवीन कार्यक्रम घेऊन महिलांचा सन्मान वाढवू, त्याबद्दल मी सर्वांना आणि मला बोलायची संधी दिली त्याबद्दल आपले धन्यवाद.
जागतिक महिला दिन परिसर पत्रकार संघातर्फे साजरा करण्यात येत आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष कुराडी येथील सरपंच महाजनताई आणि व्यासपीठावर उपस्थित महिला आणि आपल्या पोलीस स्टेशनचे A P I काळेसाहेब, माझे मित्र रवी पांडे, तिवारीजी, सुनील लोहार, चंद्रकांत माऊर, भिकन, रोशन आणि आपले सर्व पत्रकार मित्र दिलीप शेठ जैन. तर मित्र, आज जागतिक महिला दिन. या जागतिक महिला दिनानिमित्त माता संघमित्रा अक्का नागप्पा अक्कादेवी, राणी दुर्गावती, राजमाता जिजाऊ, महाराणी तारा राणी, लोकमाता अहिल्याबाई अहिल्यामाई वीरांगना उदा द्वेषी वीरांगना बाई झलकारीबाई, राष्ट्रमाता सावित्रीमाई, राष्ट्रमाता फातिमा शेख, त्यागमूर्ती माता रमाई, वीरांगना फुलनदेवी या आद्य कर्तृत्ववान स्त्रियांना स्मरून मी माझं हे सुरू करतो. स्त्रियांचे अस्तित्व सर्वात शक्तिशाली आहे.
जमिनीवर राहत असल्या तरी आसमानापेक्षाही भारी आहेत, असं स्त्रियांचं कर्तृत्व आहे. तर मित्र हो, प्रत्येक क्षेत्रामध्ये आता शासनाने ते तीस टक्के आणि पन्नास टक्के जे हे केलं स्त्रियांकरता, तर महिला पुरुषांपेक्षाही अग्रेसर आहेत. प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करण्याची इच्छा महिलांमध्ये जास्त आहे पुरुषांपेक्षा. पुरुष तरी आता बरेच शासकीय कार्यालयांमध्ये आपण पाहतो, पुरुष तरी दांडी मारून ते चालला जाईल किंवा काही चहा पाण्याच्या निमित्तानं बाहेर जाईल, पण महिला ह्या खुर्चीवर कामच करताना दिसतात. तर कर्तृत्ववान महिलांचा या दिनी सत्कार केला जातो आणि त्याप्रमाणे आपण आज त्यांचा सत्कार केलेला आहे. पुन्हा मी त्यांना त्यांच्या कार्यामध्ये पुढील कार्यात शुभेच्छा, त्या त्यांच्या हातून चांगले का चांगलं कार्य घडो आणि असाच सन्मान त्यांचा होत राहो, अशा शुभेच्छा मी परिसर पत्रकार संघातर्फे आणि आपल्या सर्व पत्रकारांतर्फे व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय हिंद महाराष्ट्र.